हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे सांग मुली तू कोणा घरची, सासरची की माहेरची. खरंच हे गीत लिहिणाऱ्याला मी खरंच धन्यवाद देते. खूप सुंदर असं गीत लिहिलेलं आहे. स्त्रियांच्या जीवनामध्ये जी सत्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीची याच्यामध्ये मांडणी आहे. खरंच खूप छान गीत आहे. त्या अगोदर मला माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीबरोबर किंवा सर्वच माझ्या बंधू आणि भगिनी यांच्या समोर मला माझं मन व्यक्त करायचं आहे, माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत. या गीतावर मला थोडंसं बोलावं असं माझी भावना झाली आणि म्हणून मी आपल्यासमोर मी माझं मत व्यक्त करण्याचं ठरवलं. खरंच याचं हेडिंगच आहे असं की अधांतरी, सांग मुली तू कोणा घरची, सासरची की माहेरची. खरंच स्त्रीला कुठेच कायमचं ठिकाणा नाही. आता बऱ्याच लोकांना असं वाटेल की ठिकाणा कसा नाही, आईच्या घरी जन्मते, आईवडिलांचा आधार असतो, बहीण भाऊ आजूबाजूला असतात, लग्न होऊन गेली की तिला सासर असतं. परंतु खरंच या गोष्टी कायमच्या आपल्याबरोबर असतात का? तर सगळ्यांच्याच बरोबर असतात असं मुळीच नाही. खरोखरच असा विचार केला स्त्रियांच्या बाबतीत की मन अगदी हेलावून जातं, मनाला खूप वेदना होतात, वाईट वाटतं. पण जगल्याशिवाय तर गत्यंतर नसतं, जगतीच स्त्री. ज्यावेळी मुलीचा जन्म होतो त्यावेळी तिच्या घरामध्ये सगळ्यांना आनंद होतो असं कुठ कुठेच ऐकलेलं नाही. मुलगी झाली की बऱ्याच लोकांच्या तोंडावर बुड्या पडतात. मुलगी झाली हो, म्हणजे मुलगी झाली ते चांगलं नाही झालं, मग काय मुलगाच ह्यांच्या गारीत उतरणार आहे का? का अशी भावना असावी? कधी कधी असे पडखर शब्द तोंडातून बाहेर पडायला लागतात. खरं सांगायचं झालं तर मुलीचा जन्म झाला की दोन्ही घरचा उद्धार झाला असं काही लोक म्हणतात.
आणि ती वीस पंचवीस वर्षे अगदी सुखानं आपल्या आईवडिलांच्या घरी राहते, बिनधास्त जगते, खेळते, बागडते. वयाला आलं की तिचा लग्न करण्याचा विचार केला जातो, कारण आपल्याकडे कुटुंब संस्था ही एक महत्त्वाची संस्था आहे. आता लग्न का केलं पाहिजे, तर त्यालाही काही कारण आहे. मुलगी मोठी होते, वयाला येते आणि जसं जसं मुलं मोठे होतात तसं तसं आईवडिलांचं वयही वाढत जातं. आणि शेवटी असा प्रश्न येतो की मुलींचं वेळेवर लग्न झालं तर ठीक, मग आपल्यानंतर मुलीच्या आयुष्याचं काय? ह्याही गोष्टी मनाला सतावत असतात आणि त्याच्यामुळे मुलीचं लग्न करणं गरजेचं असतं. कारण आपल्यानंतर सासरची मंडळी, तिचा होणारा पती तिची काळजी घेईल, तिचं जीवन सुखी होईल, ती आपल्या आयुष्यामध्ये समाधानी होईल, अशाच अपेक्षा आईवडिलांच्या मनामध्ये असतात. एक तर लग्न होत नसेल तरी आईवडिलांना टेन्शन असतं, लग्न झालं तरी आईवडिलांना टेन्शन असतं. आता सगळ्याच आईवडिलांना टेन्शन असतं असं नाही मी म्हणणार, सगळेच सुखी नसतात किंवा सगळेच दुखी नसतात, तो वेगळा भाग आहे. ज्यावेळी आई आई वडील आपल्या मुलीचं लग्न करून देतात त्यावेळी चांगल्या मनात भावना ठेवूनच आपला मुलीसाठी जावाई शोध करतात आणि आपली मुलगी सुखी राहील या अपेक्षेनेच तिला सासरी पाठवतात. सासरी पाठवत असताना जणू काही आपल्या काळजाचा घड कोणीतरी तोडूनच नेत आहे की काय, अशा भावना त्यांच्या होतात आणि ते मन मोकलून रडायला लागतात. उद्याचं आयुष्य काय, माझ्या मुलीचं उद्या सासर चांगलं असेल का, मुलगी सुखी राहील का, तिच्या घरची मंडळी कशी असेल, नवरा सुख देईल का, अशा अनेक गोष्टींनी मनाला भेडसावून टाकतात. ज्या घरच्या सासरची मंडळी सुशिक्षित आहे किंवा समजदार आहे म्हणायला हरकत नाही, सगळे सुशिक्षित हे हुशार असतात किंवा माणुसकीचे असतात असंही म्हणता येत नाही. जर मुलगी सासरी सुखी असेल, पती तिची काळजी घेणारा असेल, सासू सासरे आपल्या आईवडिलासारखे तिच्याकडे लक्ष देऊन तिला सांभाळ करत असतील तर आईवडील मात्र खरंच सुखात जीवन जगतात. माझ्या मुलीचं सार्थक झालं अशीच त्यांची भावना असते.
परंतु काही काही ठिकाणी असंही आहे की कितीही मुलीसाठी हुंडा द्या, कितीही तिच्यावर पैसा उधळा, सासरच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा, तरी मुलीला सुख लागेलच अशी खात्री नसते. बऱ्याच गोष्टी आपल्या कानावर आलेल्या असतात, आपल्या डोळ्यांनी पाहिलेल्या असतात आणि खरंच अशा गोष्टी ऐकल्या की आपलं मन खिन्न होतं की खरंच आपण म्हणतो की आजचं जग सुधारलेलं आहे. पूर्वीच्या काळी स्त्रियांना त्रास होता, ते गुलामगिरीच्या जखडामध्ये अडकलेल्या होत्या, परंतु आज घटनेमध्ये जे काय अधिकार दिलेले आहेत त्यामुळे स्त्रिया अगदी भरपूर सुख उपभोगत आहेत. ही खोटी कल्पना आहे. स्त्रीला सासरी किती जरी त्रास झाला, किती जरी छळ झाला तरी ती निमूटपणे आजही सहन करत आहे. कारण आपण जायचं कुठे? जसे लहानपणी बहीण भाऊ एकमेकावर प्रेम करतात तसं मोठं झाल्यावर भाऊ बहीण भाऊजाई कोणी कोणाचे नसतात. आई वडील देवाघरी निघून गेले की आपलं माहेर संपलं, असंच मुलीच्या आयुष्यातला भाग असतो. तिच्यासाठी कुणीही धावून येणारं नसतं किंवा तिला फुकटचं प्रेम माया देणारं मागे कुणीच उरलेलं नसतं. म्हणून तिला निमूटपणे सासरचं जे काही छळ होत असेल, जे काही त्रास दिला जात असेल ते निमूटपणे छळ सहन करते आणि आपलं आयुष्य व्यतीत करण्याचा प्रयत्न करते. परंतु काही काही ठिकाणी एवढं करून सुद्धा मुलीला अगदी शेवटच्या टोकापर्यंत तिला त्रास दिला जातो आणि तिचा जीव घेतला जातो. खरंच ही दुःखाच्या गोष्टी आहेत, असं नको व्हायला पाहिजे. काही काही पुरुष घटनेच्या बडग्याखाली दबलेले आहेत म्हणून थोडेफार समजून घेतात, परंतु त्यांच्या मनामध्ये जी पुरुष संस्कृती आहे ती अजूनही निघून गेलेली नाही. सगळेच दुष्ट आहेत, सगळेच वाईट आहेत असंही मला म्हणायचं नाही, परंतु जे दुष्ट आहेत, जे स्त्रियांना गुलाम म्हणून वागवण्याचा प्रयत्न करतात, आपण म्हणतो की हे श्रीमंत घरामध्ये होत नाही, पण जास्त त्रास तर बायकांना श्रीमंताच्या घरातच होतो. कारण गोरगरिबाच्या घरामध्ये रोज कष्ट करायचं, पोटाला आणून खायचं, ह्याच्यामध्येच त्यांची जिंदगी जाते आणि त्यांना माणुसकी म्हणजे काय, सुखदुःख म्हणजे काय यांची जाणीव असते. पण श्रीमंताच्या घरामध्ये मात्र फक्त पैशाचा हाव असतो आणि तिथे मात्र स्त्रीला छळ केला जातो. हुंड्यासाठी, तिच्या सासरहून मागणी मागवून मागण्यासाठी बऱ्याच काही गोष्टी, आणि तिथं मात्र स्त्रीला माणूस म्हणून जगू दिलं जात नाही. हे ह्या घटना आपण डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, मी सांगायची गरज नाही. म्हणून मला सर्व समाजाला असं सांगावंसं वाटतं, कळकळीची विनंती करावीशी वाटते, खरंच आईवडिलांना जपलेल्या फुलासारख्या आपल्या मुलीला जेव्हा सासरचे लोक कायमचं संपवतात किंवा कायमचा त्रास देऊन तिचं आयुष्य जगण्यासाठी बेहाल करून टाकतात, या चुकीच्या गोष्टी खरंच टाळायला हव्यात. प्रत्येकानं या ठिकाणी आपली जर मुलगी असती, आपली जर बहीण असती तर आपल्याला काय वाटलं असतं, हाच विचार करणं गरजेचं आहे. जो पती, जो सासरा म्हणणारा किंवा कोणताही पुरुष कुटुंबातला स्त्रीला जर त्या घरातल्यास त्रास देत असेल तर प्रत्येक पुरुषाने हा विचार करायला पाहिजे की आपल्या मुलीला जर उद्या चालून हाच त्रास झाला तर आपल्या मनाला काय वाटेल. आणि हा जर विचार केला तर खरंच महाराष्ट्रातल्या काय देशामधल्याही स्त्रिया सुखानं आणि गुणागोविंदानं आपलं जीवन जगतील, यात दुमत नाही. मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या कुटुंबामध्ये स्त्रीचा छळ होतो तर त्यांनी तिचा छळ करू नये. ती पटतच नसेल, तुम्हाला ती आवडतच नसेल तर तिला खुशाल माहेरी पाठवून द्या, तिला आनंदानं आपलं जीवन जगू द्या. आणि आईवडिलाला सुद्धा सांगणं आहे, खरंच आपल्या मुलीला जर त्रास होत असेल तर एकदा दोनदा संसार वाचवण्याचा प्रयत्न करा. तिसऱ्या वेळेला जर अशीच घटना घडत असेल तर खरंच आपल्या मुलीला माहेरी घेऊन या. आजचं जग सुधारलेलं आहे, फार पुढे गेलेलं आहे. मुली आपल्या पायावर उभा राहून आपलं जीवन जगण्याच्या तयारीत आहेत, त्याच्यामुळे खचून जाऊ नका. आणि खरंच ज्या वाईट घटना घडतात आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्या गोष्टीचं खरंच मनापासून वाईट वाटतं. अशा घटना होऊ नये असंच मला मनापासून वाटतं. मी सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छिते, ह्या गीताच्या माध्यमातून मला आपल्यापुढे माझं मन व्यक्त करावंसं वाटलं. आणि ज्या ज्या घटना वाईट घडतात त्या घडू नये असं हे आपल्याला सांगावं असं वाटलं, म्हणून मी आपल्यापुढे व्यक्त झाले. आणि <clears throat> खरंच एखादं गीत लिहितो, एखादी कविता लिहितो म्हणजे ती कुठेतरी समाजामध्ये घडलेलंच असतं आणि जे समाजामध्ये घडतं ते आपण वहीवर रेखाटतो, वहीवर उतरवतो. काही लोक म्हणतात की काल्पनिक असतं लिखाण, त्याला कल्पनेची जोड दिलेली असते, परंतु कल्पना जिथं जिथं उतरते ती कल्पना कुठेतरी साकार झालेली असते, हेही पाहिलं जावं. पण ते सगळ्याच गोष्टी स्त्रियांकडून व्यक्त होत नाहीत. आपल्या संसाराची भीती, आपल्या इज्जतीची भीती, याला भिवून स्त्री आपल्या सुखदुःखाचं व्यथा बाहेर मांडण्यास धजावत नाही. खरंच मी आपल्यापुढे माझं मन व्यक्त केले.
या गाण्याच्या माध्यमातून मला काहीसे बोला वाटलं ते मी बोलले. खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या घटना वाईट ज्या आहेत, स्त्रियावर होणाऱ्या अत्याचाराच्या, त्याच्याविषयी खूप वाईट वाटतं. प्रत्येकाने याचा विचार करावा आणि घरातली सून म्हणजे आपल्याच घरातली मुलगी असेल, कोणीतरी आपली नातलग स्त्री आहे असं समजून जर तिच्या संगत चांगला व्यवहार केला तर खरंच कुठल्याही स्त्रीवर अन्याय होणार नाही, हे मात्र खात्री वाटते. परंतु हे समजून घेण्याची गरज आहे. आता ऐका मी आपल्या याच्या पुढील कोणतं गीत आहे ते. भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची, भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. तळहाताचा करून पाळणा दिली तुला माया, लळा जिवाळा सांग कुठे तू जाशील शोधाया, तू जाशील शोधाया. मुकेपणाने रडते आहे माया ही आमुची, मुकेपणाने रडते आहे माया ही आमुची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. आठव येता मिटतील डोळे कुठे तुला पाहू, आठव येता मिटतील डोळे कुठे तुला पाहू. सुन्या घरामध्ये तुझे खेळणे सांग कुठे ठेवू, सांग कुठे ठेवू. नकोस पाहू वळून मागे वाट तुझी दूरची, सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. दुःखाच्या या व्याकुळ वेळी कुठे न दिसते आई, दुःखाच्या या व्याकुळ वेळी कुठे न दिसते आई. झालीस तू ग आज पोरकी कुणी कुणाचे नाही.
झालीस तू ग आज पोरकी, कुणी कुणाचे नाही. आयुष्याचा फेरा फिरता दोरी तुटेवरची. आयुष्याचा फेरा फिरता दोरी तुटेवरची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.